चितळे बंधू.
uddhav thackeray आजपासून तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावरती. उद्या होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार. तर शरद पवार सुळेंची राहुल गांधींसोबत डिनर डिप्लोमसी. आठवडाभरामध्ये उपमुख्यमंत्री eknath Shinde दुसऱ्यांदा दिल्ली दौऱ्यावर. पंतप्रधान मोदी आणि अमित शहांची भेट घेण्याची शक्यता, तर खासदारांसह इतर एनडीए नेत्यांनाही भेटणार. भाजप आमदार परिणय फुकेंच्या विधानानंतर शिवसेनेत नाराजी. चांगले संबंध ताणले जात असल्याची भावना, समन्वय ठेवा, शिंदेंनी सूचना दिल्याची सूत्रांची माहिती. पंतप्रधान मोदी दिल्लीमध्ये आज कर्तव्य भवनाचं उद्घाटन करणार. दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी उद्घाटन पार पडेल. जाहीर कार्यक्रमाला संबोधितही करतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे फटाके दिवाळीनंतरच. निवडणुका टप्प्याटप्प्याने होणार. महापालिका निवडणुकांसाठी डिसेंबर उजाडण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींची कान उघडणी केल्यावरून सामनातनं निशाणा. खरे भारतीय कोण याचा छडा सुप्रीम कोर्टानेच लावावा असंही आवाहन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपकडनं युवा वर्गावरती विशेष लक्ष. युवा मोर्चाची आज सकाळी दहा वाजता बैठक. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शेलार उपस्थित राहणार. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आणि मनसे अध्यक्ष raj thackeray यांची आज भेट. आगामी शेतकरी आंदोलनासंदर्भात चर्चा होणार. राज्य शासनाच्या मराठी चित्रपट पुरस्कारादरम्यान मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या वेळी गोंधळ. खालिद का शिवाजी या चित्रपटावरती बंदी घालण्याची मागणी. शिवशंभू विचार मंचच्या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर सोडलं. आरती साठेंची हायकोर्टात न्यायाधीशपदी नेमणूक, त्यामुळे नव्या वादाला तोंड. दोन वर्षांपूर्वी आरती साठे भाजपच्या प्रवक्त्या होत्या. सुप्रीम कोर्टानं निवृत्ती रद्द करावी, वडेट्टीवारांची मागणी. डोळ्यांची शस्त्रक्रिया करताना हलगर्जीपणा झाल्यामुळे पाच जणांची दृष्टी गमावली. वाशीच्या पंडित I surgery रुग्णालयातला धक्कादायक प्रकार. Doctor Chandan Pandit, doctor D V Pandit यांच्यावरती गुन्हा दाखल. वरळी बीडीडी वासियांना आठवडाभरामध्ये मिळणार घरांचा ताबा. पाचशे छप्पन्न रहिवाशांना पाचशे चौरस फुटांची सदनिका. मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा. दीड मिनिटातच कोकण रेल्वेच्या आरक्षणाची वेटिंग लिस्ट हजारापार. गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या लाखो प्रवाशांचा हिरमोड.
आज चालू आर्थिक वर्षातील तिसरं द्वैमासिक पतधोरण जाहीर होणार. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा जाहीर करणार पतधोरण. भारतावर येत्या चोवीस तासात वाढीव कर लादणार donald trump यांची पुन्हा धमकी. रशियाकडनं तेल खरेदी करणाऱ्या भारतावरती खुश नसल्याचं केलं ट्रम्पनी स्पष्ट. रुपयाची किंमत आणखीन घसरण्याची शक्यता. उत्तराखंडच्या खीरगंगा परिसरामध्ये ढगफुटीमुळे महाप्रलय आणि चार जणांचा मृत्यू. नांदेडमधील सर्व अकरा पर्यटक सुखरूप तर दहा जवान बेपत्ता.